जत नगरपरिषदेची निवडणूक अखेर तिरंगी होणार असल्याचं स्पष्ट. दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र, काँग्रेस भाजपही सज्ज. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि अजित पवार गट हे दोन्हीही राष्ट्रवादी पक्ष अखेर एकत्र आले. गेल्या काही दिवसात जयंतराव पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांनी घेतलेल्या मॅरेथॉन बैठकीनंतर दोन्ही पक्षामध्ये समझोता साधण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र या आघाडीत सुरुवातीपासूनच मतभेद दिसले. प्रभाग क्रमांक 9 आणि नगराध्यक्षपदावरून वाद निर्माण झाल्यानं काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी फिसकटली. यानंतर अजित पवार गटाचे नेते विलासराव जगताप यांनी भाजप नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी डिनर डिप्लोमसी केली, पण ती युतीही जमली नाही. शरद पवार गटानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जाण्याचा विचार केला होता, पण कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला. अखेर दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येऊन बहुजन समाज पक्षालाही सोबत घेतले. आता या युतीकडून सुरेश शिंदे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. दोन्ही राष्ट्रवादी पक्ष घड्याळ चिन्हावर तर बसपा हत्ती चिन्हावर लढणार आहे. काँग्रेसकडून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांचं नाव पुढे आलंय, तर भाजपकडून डॉक्टर रवींद्र आरळी यांनी मैदानात उतरण्यात येणार असल्याची चर्चा आहे. म्हणजेच जत नगर परिषदेची निवडणूक आता अटीतटीची तिरंगी लढत होणार आहे. एका बाजूला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि बसपा, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि तिसऱ्या बाजूला भाजप हे तीन वेगवेगळे राजकीय समीकरण आता मतदारांच्या न्यायालयात. ही निवडणूक आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे, कारण जत नगर परिषदेत त्यांचं पहिलंच राजकीय हे रणांगण आहे. मतदार कोणाला पसंती देतात हे काही दिवसात स्पष्ट होतील, पण एक गोष्ट निश्चित, जतची निवडणूक ही राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरणार आहे. Irwin Times न्यूज चॅनलसाठी श्रीकृष्ण पाटील, जत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.